yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या हरीओम नगर येथून एका घराबाहेर लावलेली व्हिस्टा कंपनीची चार चाकी कार अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. ही घटना दिनांक बावीस February गुरुवार रोजी सकाळी सहा वाजता निदर्शनास आली. तेव्हापासून या चारचाकी कारचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र कार कुठेच मिळून न आल्याने दिनांक पंचवीस February रविवार रोजी सकाळी नऊ वाजून एकवीस मिनिटांनी yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात faijpur रस्त्यालगत विस्तारित भागात हरीओम नगर आहे. या हरीओम नगरमध्ये शरीफ गुलशेर तळवी हे राहतात. त्यांच्या घराच्या बाहेर प्रमोद धनसिंग पाटील राहणार हिंगोणा, तालुका yawal यांनी आपली व्हिस्टा कंपनीची चारचाकी कार क्रमांक एम एच एकोणचाळीस डी अठरा बेचाळीस ही लावली होती. तेव्हा त्यांच्या घराच्या बाहेर लावलेली ही चारचाकी कार, जिची किंमत सुमारे पंचवीस हजार रुपये होती, ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी दोन दिवस सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र शोध घेऊनही ही चारचाकी कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध प्रमोद पाटील यांच्या फिर्यादीवरून कार चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळे करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.